आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तब्बल 7 आमदारांनी राष्ट्रवादी पक्षाची साथ सोडलेली आहे. यामुळं राष्ट्रवादी पक्षाला अतिशय मोठा धक्का बसलेला आहे. नागालँडमध्ये हा धक्का बसलेला आहे. पक्षाच्या 7 आमदारांनी थेट NDPP या पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळं तेथे राष्ट्रवादी पक्षाची जी काय संख्या होती आमदारांची ती थेट शून्यावर आलेली आहे. मुख्यमंत्री निफू रिओ यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी पक्षाला यामुळे मोठं बळ मिळालं असलं तरी अजित पवार गटाला मात्र मोठा दणका बसलेला आहे. नागालँडमध्ये 2023मध्ये विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाला तब्बल 7 जागा मिळाल्या होत्या आणि त्यात हा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर होता. पण गेल्या 2 वर्षात निधी मिळत नाही, कामं होत नाहीत असं कारण देत आता सर्वच आमदारांनी राष्ट्रवादी पक्षाला थेट रामराम केलेला आहे. त्यामुळे आता 7 वरून राष्ट्रवादी पक्ष आता तिथे शून्यावर आलेला आहे. मध्यंतरी जेव्हा महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष फुटला, खरं तर हे सगळे 7 जे आमदार निवडून आले होते ते शरद पवार अध्यक्ष असताना निवडून आले होते. पण नंतर पक्ष फुटला आणि पक्षाचं चिन्ह अजित पवारांना मिळालं, त्यामुळे हे सगळे आमदार अजित पवारांच्या गटात सामील झाले. पण आता अजित पवार यांचीही साथ त्या सगळ्यांनी सोडलेली आहे. ते थेट आता नागालँडमध्ये जे काय सरकार आहे NDPPचं त्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता थेट राष्ट्रवादी पक्ष तेथे शून्यावर आलेला आहे. अजित पवार यांना हा अतिशय मोठा धक्का मानला जातो. अजित पवारांना न विचारता सगळ्यांनी हा बंडखोरीचा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकीकडं दोन्ही राष्ट्रवादी पक्षाची एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू आहे. अजित पवार यांच्याशी शरद पवार, जयंत पाटील हे सगळे एकमेकांशी चर्चा करत आहेत, बैठका सुरू आहेत. अशाच वेळी अजित पवार यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. लवकरच राष्ट्रवादी पक्ष एक होणार अशी चिन्ह दिसत आहेत. त्या दृष्टीनेच सध्या पावले पडत आहेत. त्यामुळे आता नेमकं पुढं काय होणार याची उत्सुकता आहे. आपल्यालाही याची उत्सुकता निश्चित असणार आहे. त्यामुळं अशा काही घडामोडी आपल्याला हव्या असतील, माहिती जाणून घ्यायची इच्छा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.